मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ पाहिला होता की ज्या शेतकऱ्यांनी agristack प्रकल्पांतर्गत फार्मर रजिस्ट्रेशन केलं होतं अशा शेतकऱ्यांचे ज्यांचे ज्याला आपण ज्यांचं जे काही रजिस्ट्रेशन ते अप्रुव्हल झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना सेंट्रल I D मिळालेला आहे. आता तुमच्या गावामध्ये किती शेतकऱ्यांनी यासाठी नोंदणी केलेली आहे आणि किती शेतकऱ्यांना आतापर्यंत सेंट्रल I D मिळालेला आहे याची जी काही लिस्ट आहे ते एका क्लिकवरती कशा पद्धतीने डाउनलोड करायची याबद्दलची माहिती आपण त्या संबंधित व्हिडिओमध्ये घेतली होती. परंतु मित्रांनो, ते लिस्ट पाहत असताना या ठिकाणी एक गोष्ट लक्षात आलेली आहे, ते म्हणजे जी का जे काही मोबाईल नंबरचा ऑप्शन आहे या मोबाईल नंबरच्या ऑप्शन अंतर्गत जर या ठिकाणी लक्ष दिलं तर या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्या एकच मोबाईल नंबर बऱ्याच शेतकऱ्याची नोंदणी करताना वापरण्यात आलेला आहे, अशा पद्धतीची बाब लक्षात आलेली आहे. त्यामुळे आता एक नवीन नोटीस काढण्यात आलेली आहे. तर या नोटीसच्या माध्यमातून कशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात Samarth online YouTube channel. Agristack प्रोजेक्टबद्दल महत्त्वाची सूचना. प्रिय व्ही एल ई, नमस्कार. agristack म्हणजे शेतकरी नोंदणीच्या अनेक प्रकरणामध्ये आमच्या लक्षात आले आहे की शेतकरी नोंदणी दरम्यान अनेक शेतकऱ्यांसाठी एकच मोबाईल नंबर वापरला गेलेला आहे किंवा कोणताही क्रमांक टाकण्यात आलेला आहे. पुनरावलोकन केल्यावर असे आढळून आले आहे की काही सी एस सी ऑपरेटर्सनी शेतकऱ्यांना मोबाईल नंबर टाकण्याऐवजी स्वतःचेच मोबाईल नंबर टाकलेले आहे. तर बरेच वेळेस मित्रांनो काय होते, ग्रामीण भागातील शेतकऱ्याकडे एकतर मोबाईल नसतो, तर मोबाईल असला तरी विसरतात, त्यांचा नंबर पाठ नसतो. तर अशा वेळेमध्ये जे आहे ते लवकर यांची नोंदणी करावी, त्यासाठी काही ऑपरेटर जे आहेत स्वतःचाच नंबर इथे टाकून देतात किंवा कोणाचाही नंबर टाकून देतात आणि लवकर रजिस्ट्रेशन त्यांचं कंप्लीट होऊन जाते. तर अशी बाब त्यांच्या लक्षात आलेली आहे. याने काय होईल की जे काही तुम्ही कोणताही नंबर टाकता तर ते जे काही त्याच्यावरती आवश्यक मेसेज आहे महत्त्वाचे ते त्या नंबरवर संबंधित जाते आणि शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे ते मेसेज मिळत नाही. अशा पद्धतीची बाब लक्षात आलेली आहे. व्ही एल ईला कोणते निर्देश देण्यात आलेले आहे ते पाहूया. शेतकरी नाव नोंदणीच्या वेळी शेतकऱ्याचे फक्त खरे आणि सक्रिय मोबाईल नंबर वापरावे. म्हणजे शेतकऱ्याचा जे काही नंबर आहे तेच टाकायचा आणि व्हॅलिड नंबर टाकायचा, अन्य अन्यथा तिसरा त्रयस्थ व्यक्तीचा नंबर टाकायचा नाही आहे. त्यानंतर दुसरा, ज्या व्ही एल ईंनी स्वतःचा नंबर शेतकरी नोंदणी करताना वापरत आहेत त्यांनी फक्त आणि फक्त ज्या शेतकऱ्याची नोंद तुम्ही नोंदणी करत आहेत त्या शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकणे आवश्यक आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याकडे मोबाईल नंबर नसेल तर तुम्ही स्वतःचा नंबर टाकता तर हे असं तुम्हाला करायचं नाही आहे. त्याच्या घरातला कोणाचा व्यक्तीचा तुम्ही नंबर टाकू शकता, परंतु तुम्हाला C S C V L E जे आहेत त्यांना स्वतःचा नंबर टाकता येणार नाही. वरील दिलेल्या सूचनाचे सर्व सी एस सी व्ही एल ईंनी काटेकोरपणे पालन अपेक्षित आहे. कोणत्याही सी एस सी व्ही एल ईंनी चुकीची माहिती भरली असेल तर मार्गदर्शक तत्वानुसार आवश्यक कारवाई होऊ शकते. अशा पद्धतीची माहिती आहे ती सी एस सी टीमकडून इथे देण्यात आलेली आहे. आणि या संदर्भातले काही लेटर काढण्यात आलेला आहे दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा. पाहू शकता, सर्व सी एस सी व्ही L E यांना agristack प्रोजेक्टबद्दल महत्त्वाची सूचना. ॲग्री agristack शेतकरी नोंदणीच्या अनेक प्रकरणामध्ये आमच्या लक्षात आले आहे की शेतकरी नोंदणी दरम्यान अनेक शेतकऱ्यांसाठी एकच मोबाईल नंबर वापरला गेला आहे किंवा कोणताही क्रमांक टाकण्यात येत आलेला आहे. कोणाचाही नंबर टाकून देतात वेळेच्या अभावी आणि त्यांच्या नंबर शेतकऱ्याच्या संबंधित पाठ नसतो, त्याच्यामुळं ते लगेच या ठिकाणी कोणाचा नंबर टाकून इथे प्रोसेस केले जाते.
काही व्ही एल ईच्या माध्यमातून अशी प्रोसेस होते, सर्व व्ही एल ई करत नाही. तर तुम्ही जे आहे ते जास्त वेळ, थोडासा वेळ जास्त लागला तरी चालते, परंतु तुम्ही त्या संबंधित शेतकऱ्याचाच मोबाईल नंबर जे आहे ते इथे टाका. अशा पद्धतीची सूचना करण्यात आलेली आहे. जी काही वैभव देशपांडे आहे राज्याचे प्रमुख सी एस सीचे, त्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीचे लेटर काढण्यात आलेलं आहे. आता मित्रांनो, तुम्हाला यापुढे काही काळजी घ्यायची आहे. जे कोणी शेतकरी असतील त्यांचाच मोबाईल नंबर टाका, जेणेकरून त्याचा फायदा असा होईल की त्यांना सी agristack अंतर्गत जे काही महत्त्वाचे मेसेज आहेत त्यांना इथे मोबाईलवर पाठवण्यात येतील, तर जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. तर ही काळजी तुम्हाला मित्रांनो येत्या काही काळामध्ये घ्यायची आहे. ज्यांचे नंबर आहे, ज्यांचा शेत जे शेतकरी आहे त्यांचेच मोबाईल नंबर टाका. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची माहिती होती. आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.